मंत्री गणेश नाईक यांनी मंत्रिपद मिळाल्यानंतर प्रथमच जनता दरबार घेतला. वाशी येथील विष्णुदास भावे नाट्यगृहात हा जनता दरबार आयोजित करण्यात आला. या दरबारात नागरिकांनी आपल्या तक्रारी, अडचणी आणि समस्या मांडल्या, तर मंत्री गणेश नाईक यांनी तात्काळ उपाययोजना करण्याचे निर्देश दिले. गणेश नाईक यांनी यावेळी नागरिकांना दिलासा देत म्हणाले की जनता दरबारानंतर जनतेच्या दुःखांचा डोंगर नष्ट होईल. प्रशासन व सरकार जनतेसाठी आहे आणि योग्य त्या समस्या सोडवण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. राजकारणातील नकारात्मक भूमिकेबाबत बोलताना नाईक म्हणाले की काही राजकारणी नेहमीच नकारात्मक भूमिका घेत असतात, मात्र जनतेच्या हितासाठी सकारात्मक दृष्टिकोन महत्त्वाचा आहे. यावेळी त्यांनी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री पाणी पुरवठा यांच्यासोबत झालेल्या बैठकीचा उल्लेख केला. सर्व शहरांना मुबलक पाणी पुरवठा होण्यासाठी योग्य नियोजन करण्यात आले आहे, असे त्यांनी सांगितले.
नवी मुंबईच्या जनतेची गाऱ्हाणी ऐकण्याकरता आज भावे सभागृहामध्ये सर्व दुःखी लोकांना मी आमंत्रित केलेलं आहे. त्यांच्या ज्या अडचणी आहेत त्या मी समजून घेणार आहे. ज्या ज्या विभागाशी त्या कनेक्टेड आहेत त्या विभागाला त्याच्यावर कारवाई करण्यासाठी सांगणार आहे. आणि माझा विश्वास आहे की दोन तीन जनता दरबारानंतर हा जो साठलेला दुःखाचा एक डोंगर आहे तो डोंगर सपाट होऊन जनता दुःखमुक्त होईल असा माझा विश्वास आहे.
दादा, खरं तर या जनता दरबारचं वैशिष्ट्य काय असणार आहे?
बाब अशी की खात्यातली सगळेच अधिकारी नालायक असतात अशाला भाग नाही, बरेच अधिकारी लायक असतात, परंतु एखादा अधिकारी त्या ठिकाणी येतो. राजकारणामध्ये सुद्धा असे काही राजकारणी असतात की जे नकारात्मक भूमिकेचे असतात, तर त्याच्यामुळे जनतेची कोंडी होती. ती कोंडी होऊ नये म्हणून एक प्रकारच्या त्यांच्या भावनेला एक प्रवाह खुला करून देण्याकरता जनता दरबार आहे.
दादा, खरं तर नवी मुंबईमध्ये असंख्य प्रश्न, त्यामध्ये आता सध्या पाणी टंचाईचा प्रश्न देखील गंभीर होत आहे. खरं तर मोरबे धरण हे आपल्या कारकिर्दीत सुरू झालेलं आहे, मात्र त्याचं दोनदा काम केलं जातं, त्यामुळे नवी मुंबईत पुन्हा एकदा पाणी टंचाईचं संकट जाणवू लागलं.
हे बघा, गेल्या आठवड्यातच माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, पाणी पुरवठा म्हणजे जलसंपदा मंत्री गिरीशजी महाजन यांच्या समवेत सह्याद्री अतिथीगृहात एम एम आर डी परिसरातल्या सर्वच शहरांना पाण्याची टंचाई दूर करण्याकरता आणि भविष्यकालामध्ये मुबलक पाणी मिळण्याकरता निश्चितपणे नियोजन केलेलं आहे. त्या नियोजनाच्या अनुषंगानं भविष्यकालच्या कालखंडामध्ये सर्वच शहरं पाणी पूर्ण होतील असा माझा विश्वास आहे.
तर एक शेवटचा प्रश्न, आपण ठाण्यामध्ये देखील.